तर म्हणजे बघा, परी इथं आली आहे, वर्षा पण इथं. आता मी कृष्णासागर फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आहे आणि आयुषला भेटलेली सर्टिफिकेट बघा इथे आहे, है ना वर्षा?
होय.
तर ही आयुषला ज्यांनी जे काही जनरल नॉलेज त्याच्याबद्दल जे काही प्रश्न होते त्याची उत्तरं दिली होती, तर त्या संदर्भात ही त्याला सर्टिफिकेट भेटलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, ही सर्टिफिकेट जी आहे ती फ्युचर जनरल, तर ह्या इन्शुरन्स कंपनीकडनं ही भेटलेली आहे. तर ह्याच्या बाबतीत आपल्याला काय बोलायचं आणि काय नाही ते आपण नंतरला बोलू. आणि सोबत हे वाउचर दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही मनाली वगैरे कुठेसुद्धा जाऊ शकता. आणि ह्याच्या संदर्भात सांगितलं होतं की हे वर्षभर खूपच चालणार आहे, पण याची व्हॅलिड डेट तुम्ही पाहाल ना, तर हे बघा मे 25, हे बघा मे 25 आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्या कुपनसोबत 3 माणसं जाऊ शकतात, तर जाऊन द्या, हे काय सिरियस मॅटर नाही आहे. आम्ही मस्त की एन्जॉय करतोय. परी लॉली खाते, काय परी? तर कृष्णासागरमध्ये लॉली खूप छान भेटतात आणि त्या संदर्भात मी ह्यांना सुद्धा घेऊन आलो. पण हे सेकंड टाईममध्ये आलो आहे ना परत,
तुमचं येणार बरोबर.
वर्ष सेकंड टाईम आलेली आहे. <laughs> चला, आपली तंदुरी देतो, उद्या लॉलीपॉपचा खर्चा पाडूया. काय घ्या मग, चालू करा.
चला या लॉलीपॉप मला.
परीचे आवडते लॉलीपॉप इथं आलेले आहेत आणि परी मस्त इथं लॉलीचा एन्जॉय करते. परी सावकाश सावकाश सावकाश.
तर मी पण टेस्ट करते.
हा जबरदस्त. वर्षा, इथले लॉलीपॉप छान असतात.
हा. हम्म.
कसे आहेत? तर खरंच लॉलीपॉप छान आहेत. एकदा ऑर्डर करा आणि खाऊन बघा आणि नक्की सांगा.
गरम.
काय बरी वर्षा, कसे आहेत?
मस्त.
मस्त आहेत ना? आणि क्वांटिटीमध्ये 8 लॉली भेटतात, हे बेस्ट आहे ना?
हम्म. बाकी
बाकीकडे 6.
चालेल.
तर आपल्याला लॉली आणि तंदुरी भेटलेली आहे. तर मंडळी मस्त हिरवी चटणी आहे, शेजवान चटणी आहे, मस्त तंदुरी होती. थोडंसं मीठ मारूया, लिंबू मारूया. आहा, आणि ह्याला मस्त की आतमध्ये डीप करून खाऊया.
खूप मस्त आहे.
अशा तंदुरी पण संपली आहे, चिकन लॉलीपॉप पण संपलं आहे. आणि या ठिकाणी बघा इथं ढीग लागला आहे हाडांचा. तर सर्वांच्या प्लेटी पण रिकामी आहेत.
आला लॉली आला.
आला तर अरे वा, सेकंड प्लेट पण आपली आलेली आहे. आणि हल्ला बोल काय परी. तर चला मंडळी, कोडी पण मस्त 2 संपले आहेत.
चला चला चला
तर चला आता ह्या प्लेटचा पण खर्चा पाडूया. काय वर्षा
चला चला लवकर.
घेऊ? अरे मम्मीने संपवला ना. तर चला मंडळी, आपली प्लेट बिचारी गरीबाची खाली आहे. तर या मस्त की लॉलीपॉप खाऊया. अरे वा, परीने मला दिला लॉलीपॉप. जबरदस्त ग परी. बघितलंस, शेवटी पोरगीलाच काळजी आहे माझ्या. तू खा लॉलीपॉप. हाय
ब मग.
गरम आहे बेटा, हळू खा.